बऱ्याच ठिकाणी आपण एक शब्द वारंवार ऐकतो, तो म्हणजे LOW METABOLISM. LOW METABOLISM हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा घातक असतं. LOW METABOLISM म्हणजे पचनशक्ती कमी झालेली असते. एखादा पदार्थ पचनशक्ती उत्तम असताना तो पचायला 2 तास वेळ लागत असतील तर तोच पदार्थ LOW METABOLISM असताना आपल्याला 2 तासापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. कधीकधी तो पदार्थ पचतही नाही आणि त्यापासून आपल्याला त्राससुद्धा चालू होऊ शकतो. असं बरेच वेळा होतं की तरुण वय असताना आपल्याला सगळेच पदार्थ पचतात, पण तेच जर वय वाढत जाते किंवा वृद्धावस्थेत येते तर आपल्याला साधी पोळी भाजीसुद्धा पचत नाही, म्हणजेच मेटाबॉलिझम लो झालेला आहे. अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही LOW METABOLISM असताना करू नये. त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. मेटाबॉलिझम असताना या गोष्टी जर केल्या गेल्या तर त्यामुळे आपलं पचन बिघडतं, त्यापासून इतरही बरेच त्रास चालू होतात आणि एकदा पचन बिघडल्यानंतर ते पचन व्यवस्थित करण्यासाठी सुद्धा आपला बराच वेळ वाया जातो. पहिली गोष्ट, कच्च्या भाज्या किंवा कच्ची फळे ही LOW METABOLISM असताना अजिबात खाऊ नये. ही फळे किंवा भाज्या अँटीऑक्सिडंटनी भरपूर, विटॅमिन्सनी भरपूर जरी असली तरी त्यापासून आपल्या शरीरात वात व कफ दोष वाढतो, त्यामुळेच आपल्याला ह्या गोष्टी पचायला सुद्धा वेळ लागतो. दुसरी गोष्ट, LOW METABOLISM असताना उडीद डाळ, चना डाळ, राजमा, छोले, पनीर यासारखे पचायला जड असलेले पदार्थ खाऊ नयेत. आणि तिसरी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे LOW METABOLISM असताना दिवसा अजिबात झोपायचं नाही. दिवसा झोपल्यामुळे आपल्या शरीरातले तिन्ही दोष वाढू लागतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला सकाळचं जेवणसुद्धा पचायला जास्त वेळ लागतो आणि अशा वेळेस आपल्याला वारंवार जर जेवण केलं तर अध्यशन होऊन आपल्याला वजनात वाढ झालेली दिसून येते. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढे कोणत्या विषयांवर किंवा कोणत्या टॉपिकवर तुम्हाला अजून जाणून घ्यायचं आहे ते टॉपिक नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.